भारतीय सैनिकांचा भारत माता की भारत माता की वंदे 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 भारतीय सैनिकांचा भारतीय सैनिकांचा.
जमी पे बहते खून का हिसाब चाहता हूँ, जमी पे बहते खून का हिसाब चाहता हूँ, मैं अब गुलाब नहीं इन्कलाब चाहता हूँ. अगदी या शायरीप्रमाणे भारतीय सैन्य दलाने दिनांक सात मेच्या मध्यरात्री पाकिस्तानच्या नियंत्रणाखालील भागात मोठी कारवाई करत नऊ दहशतवादी तळांचा यशस्वीपणे नायनाट केला. ऑपरेशन सिंदूर या धाडसी मोहिमेद्वारे भारतीय लष्कराच्या हवाई दलाने जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यातील निष्पाप मृतांना खरी श्रद्धांजली वाहिली. या ऐतिहासिक विजयामुळे संपूर्ण देशभरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून त्याचे प्रतिबिंब मुरुम शहरातही तीव्रपणे पाहायला मिळाले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बुधवारी तारीख आठ मे रोजी सायंकाळी तमाम शहरवासियांच्या वतीने विजयी जल्लोष साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे भारतीय माजी सैनिकांच्या गौरवपूर्ण उपस्थितीत हा सोहळा आनंदी वातावरणात पार पडला. उपस्थित नागरिकांनी जोरदार फटाक्यांची आतषबाजी करत आनंद साजरा केला. यावेळी नागरिकांनी एकमेकांना पेढे वाटून गोड क्षण सामायिक करण्यात आला. यावेळी भगत माळी, सिद्धलिंग हिरेमठ व श्रीकांत मिनियार आदींनी मनोगते व्यक्त केले.
याच हेतून आपण सर्वांना सांगू इच्छितो की काल सायंकाळी जवळपास सायंकाळी म्हणण्यापेक्षा मध मध्यरात्री एक वाजून पाच मिनिटाला जो काही आपल्या भारतीय सैनिकांनी त्या जे काही आतंकवाद्याचे अड्डे असतील किंवा पाकड्यांचं जे काही षडयंत्र होतं ते हाणून पाडलेलं आहे व त्यांचा नायनाट केलेला आहे.
एक पाचला.
त्यांचे मेन कमांडंट असतील किंवा त्याचे जे सु सुपरिटेंडंट असतील त्यांचा देखील नायनाट झालेला आहे. आणि याच अनुषंगाने आपल्या भारतीय सैनिकांचं नौदल असेल, वायुदल असेल किंवा आपले जलसीमा असेल, सर्व सैनिकांचं कौतुक करण्यासाठी व त्यांना सलामी देण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी व याच अनुषंगाने त्यांचं अभिनंदन करत असताना त्या मरण पावलेल्या भारतीयांचं आज खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी मिळून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली व त्या सैनिकांनी देखील त्यांना मानवंदना दिली असं मी असं माझं वैयक्तिक मत या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं व्यक्त करतो व आपल्या सर्वांच्या वतीनं भारतीय सैनिकांचं खूप खूप अभिनंदन करतो. आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं अभिनंदन करावं व त्याचबरोबर
काही दिवसापूर्वी पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ काल भारतीय सैनिकांनी, तिन्ही दलाच्या सैनिकांनी मध्यरात्री एकच्या सुमारास पाकिस्तानच्या दहशतवादी ठिकाणावर हल्ले करून जवळपास शंभरच्या जवळ त्यांनी दहशतवाद्यांना दहशतवाद्यांचा खात्मा केलेला आहे. त्यांच्या समर्थनामध्ये आम्ही हे ब- पूर्ण भा एक भारतीय म्हणून अभिनंदन करण्याकरता इथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमलेलो आहोत.
सगळ्यांना देशातल्या प्रत्येक एकशे चाळीस कोटी नागरिकांना दुःख झालं आणि त्याच दिवशी देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं की हमला जो झाला त्याचा बदला घेतला जाईल आणि त्या दिवसाची वाट देशातला प्रत्येक सर्वसामान्य नागरिक घेत होता. प्रत्येकांना विश्वास होता की मोदी साहेब हमलाची नक्कीच बदला घेतील आणि अचानकपणे काल रात्री एक वाजून पाच मिनिटाला भारताच्या तिन्ही सेना सेना दलांनी एक वाजून पाच मिनिटाला तिन्ही सेना दलांनी पाकव्याप्त काश्मीर आणि पाकव्याप्त असलेला पंजाबमध्ये हल्ला करून आतंकवाद्याचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले आणि जे नऊ अड्डे त्यांनी उद्ध्वस्त केले आणि जगाला भारतातल्या सैनिकांनी, आपल्या सर्व आदरणीय सैनिकांनी जे जगाला दाखवून दिलं की भारत हे कुठल्याही हल्ल्याला समर्थपणे उत्तर देऊ शकतं. आणि आज ह्या ठिकाणी असे उपस्थित असलेले सर्व आमचे माजी सैनिक, मुरुम शहरातील सर्व देशावर देशावर प्रेम करणारे नागरिक आणि या भागातील सर्वांनी मिळून असं ठरवलं की ज्या सैनिकांनी आपलं कर्तव्य दाखवलं, ज्यांनी अत्यंत जबाबदारीने काम केलं, ज्यांनी अत्यंत कर्तव्यपणे अशा प्रकारचा हल्ला घडवून आणला आणि जगात भारताची मान उंचावली आणि खऱ्या अर्थानं ज्या सव्वीस भारतीयांचे प्राण गेले त्या सव्वीस भारतीयांना श्रद्धांजली वाहण्यासाठी त्यांचा प्राणाची आहुती जी गेली त्याचा बदला घेण्याचं काम केलं. मी ह्या ठिकाणी मुरुम शहरातील प्रत्येक नागरिकाच्या वतीनं भारतीय सेनेच्या त्या तिन्ही नौदलांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या कामाचं कौतुक करतो आणि परत एकदा भारत माता की जय. ह्या भागातल्या लोकांनी जे काम केलंय त्यांच्या सगळ्यांच्या या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आणि मुरुम शहरातील प्रत्येक नागरिक हा देशाच्या त्या संकटाच्या काळी देशाबरोबर असेल हे या ठिकाणी गवाही देतो.
कार्यक्रमात पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्या भारतीय नागरिकांनाही श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यांच्या स्मृतीस अभिवादन करत उपस्थितांनी दोन मिनिटाचे मौन पाळले. या उत्सवामधून देशभक्तीचा ठसा उमटवत मुरुम शहराने आपल्या लष्कराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार पुन्हा एकदा दृढ केला. यावेळी मुरुम शहर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करावे. धन्यवाद.